तर हा काय पहिला मोर्चा नाही सरकारच्या विरोधात. गेले अनेक वर्ष झालं आम्ही महागाई, सुशिक्षित बेरोजगारी, लोकांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, या जिल्ह्यातला असलेला क्राईम रेट, या महाराष्ट्रातला असणारे जे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न, असे अनेक प्रश्न घेऊन आम्ही आंदोलन करतो आहे आणि मोर्चे काढतो आहे. मात्र या सरकारला कुठलंही घेणं देणं नाही. नुसतं भूलभुलैया, नुसतं थपा मारणे आणि लोकांना भुलवणे हा एक कलमी कार्यक्रम तिघांनी राबवलेला आहे. मात्र एवढे जार काढतायत तिघं, ती कुठनं एवढा विकास करतायत, मात्र लोकांच्यापर्यंत पोचत नाही. गेल्या 2023ला आम्ही मोर्चा काढला होता की या सरकारनं सरकार आलं आपल्या दारी, मात्र इथले जे सर्वसामान्य लोक आहे, आजही तहसीलदार कार्यालय असेल, जिल्हाधिकारी कार्यालय असेल, इथलं पंचायत समिती कार्यालय असेल, इथले अधिकारी सुस्तावलेले आहेत, इथला पालकमंत्री सुस्तावलेला आहे. मात्र नुसता पालकमंत्री येऊन मिटिंग घेणे, लोकांना कुठल्याही अधिकाऱ्यांना आदेश न देता आपला निधी किती येतो आहे, आपण निधी किती आमदारांनी किती वाटून घ्यायचा, हा प्रामुख्याने एक कलमी कार्यक्रम सुरू आहे. आणि या कार्यक्रम यातले आमदार असतील, खासदार असतील, कुणीही सामाजिक प्रश्नावर बोलायला तयार नाहीत. म्हणून या सरकारचा मी पहिल्यांदा निषेध करतो. आज या ठिकाणी आमच्या आलेल्या आया बहिणी, आमच्या राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते माननीय भाऊसाहेब वाघ असतील, निलेश लांडगे असतील, त्याचबरोबर रमाकांत साठे आहेत, आमचे किरण माने आहेत, त्याचबरोबर रघुनाथ सकट आहेत, त्याचबरोबर आमचे या ठिकाणी खंडेराव सरकनार आहेत, दुसरे आमचे सर्व दलित महासंघ राष्ट्रीय समाज पक्षाचे पदाधिकारी या मोर्चाला सहभागी झालेले आहेत. या सरकारचा निषेध करण्यासाठी आम्ही या जिल्हाधिकाऱ्यालयासमोर आलेलो आहोत. एक प्रश्न नाही, अनेक महिलांच्यावर अन्याय होत आहेत. महिलांच्यावर अन्याय होत असताना इथल्या आम्ही रुपाली चाकणकर असतील महाराष्ट्रातल्या, या आमच्या पारधी महिलांच्यावर बलात्कार झाला गेल्या 2 वर्षापूर्वी. याबाबत त्यांनी कुठल्याही प्रकारचं आजही केस चालू आहे, तो मुलगा आजही आत आहे, मात्र कुठल्याही महिला आमच्या पुढे येऊन त्याचा निषेध करत नाहीत किंवा मत मांडत नाहीत.